कायदा करण्याकरता या कायदे मंडळामध्ये कायद्यावर चर्चा करण्याकरता किती वेळ दिला गेला याची एकदा माहिती सभागृहामध्ये आली पाहिजे मागच्या अधिवेशन मध्ये प्रथा नाही हे मला माहित आहे ती प्रथा नाही पण मी खात्रीपूर्वक सांगतो त्याही वेळच सगळं जे शेवटचं आपण एकंदरीत आढावा घेतो त्याची सगळी माहिती मी गोळा करून आहे आणि माझी माहिती आहे की एकूण कामकाज चाललं त्यातला एक टक्का कामकाज एक टक्का सुद्धा वेळ कायदा करण्याकरता या सभागृहामध्ये दिला गेला नाही आजचा हा कायदा इथं आणलाय मंत्री सिरियस नाहीये आपापसात सगळे गप्पा मारतायत मस्त पैकी सभागृह चालू आहे विरोधी पक्षांनी घसाला किती फोडला किती कंठशोष केला तरी सरकारला त्याचा काही देणं घेणं नाही कारण सरकार एका मस्तीमध्ये आहे की आमच्याकडे प्रचंड अशा प्रकारची मेजॉरिटी आहे या घमेंडीमध्ये या मस्तीमध्ये सरकार आहे मला एक प्रश्न विचारले या ठिकाणी सरकारला की आता दोन मिनिटांपूर्वी हे विधेयक मांडलं गेलं दोन मिनिटांपूर्वी एक मध्ये दुसऱ्या मंत्री महोदयांनी विधेयक मांडलं आणि नंतर लगेच हे मंत्रिमंडळामध्ये विधेयक चर्चेला आलं हे कसं काय होऊ शकतं याचा ऑर्डिनन्स पूर्वी मांडलं होतं का आम्हाला ऑर्डिनन्स दिला होता का ऑर्डिनन्स दिला गेलेला नव्हता याच कुठेही अध्यादेश निघालेला नव्हता आज शेवटचा दिवस आहे एक मिनिटापूर्वी विधेयक सभागृहासमोर मांडायचं सभागृहाची मांडण्याला परवानगी घ्यायची आणि एक मिनिटानंतर मंजुरीला द्यायचं हा कुठून अहम हा कोणी कुठून हा विचार येतो हा विचार येतो तुम्हाला काय द्यायचं असलं तर नाही तर देऊ नका आमच्या बाजूला वेजॉरिटी आम्ही मंजुरी घेऊ त्याचा परिणाम समाज जीवनावर काय होतो हे सरकारनं पालक म्हणून पालकत्व म्हणून विचार करण्याची गरज आहे माननीय मंत्री महोदय म्हणाले की दोन हजार पंधरा साली हा कायदा आला होता दोन हजार सतरा साली आला होता दोन हजार एकोणीस साली आला होता दोन हजार बावीस साली आला का अशा प्रकारची स्थित्यंतर अशा प्रकारची विचारामध्ये बदल का सातत्यानं होतोय का दर दोन वर्षांना तोच कायदा उलटसुलट करून राबवला जातोय त्याचे बरेवाईट वाईट परिणाम काय हे मंत्री महोदय तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या समोर जाणं गरजेचं होतं त्यावेळेचा आम्ही कायदा आज का बदलला आज का बदलावा लागला इतकी अर्जन्शी काय आहे की एक मिनिटापूर्वी आम्ही हा कायदा सभागृहासमोर म्हणजे इंट्रोड्यूस करण्याकरता सभागृहासमोर पटलावर ठेवण्याकरता एक मिनिटापूर्वी आम्ही का आणतो आणि एक मिनिटांतर मंजुरी का घेतो काय इतकी घाई काय आहे अर्जन्शी काय महाराष्ट्रामध्ये निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थे ज्या लागल्यात त्या लागल्यात उद्या आचारसंहिता ताबडतोब लागेल आजच्या आज आम्हाला हा कायदा पारित केला नाही तर त्याच्यामध्ये संभाव्य खूप मोठ्या अडचणी होतील काय काय अडचणी काय उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकांबरोबर या महानगरपालिका नगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत का आणि म्हणून आम्हाला घाई आहे हे आम्हाला कळलं पाहिजे हे आम्हाला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय मी या खात्याचा राज्यमंत्री होतो माननीय पृथ्वीराज बाबा या खात्याचे मुख्यमंत्री तथा त्या ठिकाणी नगरविकास मंत्री होते या राज्यामध्ये याच्यामध्ये सुद्धा कायद्यामध्ये आता मुंबई महानगरपालिका सोडून महाराष्ट्रातल्या बाकीच्या महानगरपालिकांमध्ये प्रभाग समितीमध्ये तीन पेक्षा कमी नसतील आणि पाच पेक्षा जास्त नसतील अशा प्रकारची तरतूद आपण मंत्री महोदय या कायद्याच्या द्वारे इथं आणलेली आहात आणलेली आहात अध्यक्ष महोदय मला सांगायचं आहे सरकारला माननीय मुख्यमंत्री महोदय या खात्याचे स्वतः नगरविकास मंत्री आहेत एकनाथराव शिंदे अरे तुम्हीच तर कायदा केला होता दोन हजार एकोणीस साली तुम्हीच केलेला कायदा दोन हजार बावीस साली का बदलताय याच कारण तुम्ही समर्पकपणे महाराष्ट्राच्या समोर ठेवत नाही दोन हजार बावीस साली तुम्हीच केलेला कायदा पुन्हा दोन हजार चोवीस साली बदला सरकार सभागृहासमोर का आणताय त्याची समर्पक तुम्ही कारण इथं आणलीत नाही काम असं करा आम्ही पूर्वी ज्या वेळेला त्या ठिकाणी पृथ्वीराज बाबा त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते तथा नगर विकास कॅबिनेट मंत्री होते आणि मी राज्यमंत्री होतो त्यावेळेला महाराष्ट्रामधला मुंबई महानगरपालिकेचा कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा कायदा आजही लागू चालू आहे अठराशे अठ्ठ्याऐंशीचा कायदा आजही लागू आहे संपूर्ण महाराष्ट्राला मुंबई महानगरपालिकेला लागू आहे बाकी मग पुणे आणि नागपूर महानगरपालिकेचा वेगळा होता इतर महानगरपालिकेचा वेगळा होता त्याच्यामध्ये आम्ही समान समांतरता आणली आणि क्लासिफिकेशन केलं अवर्ग ब वर्ग वर्ग हे समान कायदे असले पाहिजेत मग नगरपालिका कुठली असू द्या महानगरपालिका कुठली असू द्या कायद्यामध्ये समानता असली पाहिजे आणि त्या समानतेनुसार हा कायदा एकोणीशे एकोणपन्नासचा चा महानगरपालिका कायदा म्हणून अस्तित्वात आला अशा पद्धतीची त्याच्यामध्ये रचना झाली आणि त्या कायद्याला एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा म्हणून ओळखलं जातं एकोणीशे एकोणपन्नासचा कायदा ओळखला जातो यापेक्षा वेगवेगळ्या महानगरपालिकांचे वेगवेगळे कायदे होते त्याबरोबर वेगवेगळ्या महानगरपालिकांचे नगरपालिकांचे नगरपंचायतीचे वेगवेगळे डी सी आर होते समजून घ्या आपण डी सी आर होते त्या डीसीआर मध्ये सुद्धा आम्ही क्लासिफिकेशन केलं आणि त्याच्यामध्ये समानता आणण्याचं काम आम्ही केलं सरकार येतात सरकार जातात सरकार बदलतात ती बदल तर राहणारच आहेत परंतु प्रत्येकाचा त्याच्यामध्ये राजकीय हेतू असण्यापेक्षा महाराष्ट्राच्या एकंदरीत जनतेच्या हिताचं काय आहे आणि त्याच्यामध्ये समानता काय आहे अशा प्रकारचे मंत्री कायदे येणं गरजेचं आहे कायदे येणं गरजेचं आहे तुमचेच कायदे वर्षा दोन वर्षात तुम्ही स्वतःच बदलणार आणि मग ते बदलायला हरकत नाही पण बदलत असताना त्याचा समाजावर काय विपरीत परिणाम झाला म्हणून आम्ही हे बदलतो हे सांगण्याची गरज आज या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून मला एवढंच फक्त सांगायचं आहे की आपण हा असा एकदम अर्जंटमध्ये एका मिनिटामध्ये त्या ठिकाणी इंट्रोड्यूस करायचा आणि दुसऱ्या मिनिटाला तो पारित करून घ्यायचा असं काय घडलंय ते महाराष्ट्राला कळू द्या अशी काय अर्जन्सी आहे ते महाराष्ट्राला कळू द्या उद्याच्या उद्या तुम्ही या महाराष्ट्रामध्ये मा वीस मार्च दोन हजार बावीस ला थांबलेल्या निवडणुका वीस मार्च दोन हजार बावीस पासून या महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय कारभार सुरू झालाय त्या प्रशासकीय कारभारामुळं काय काय अधिकारी महाराष्ट्रामध्ये उच्छात मांडलाय तो एकदा जाऊन बघा एकदा जाऊन बघा आपल्या लोकशाहीचे चार स्तंभ आहेत म्हणून म्हणतात तीन स्तंभांपेक्षा फक्त आणि फक्त प्रत्येक गोष्टीला जबाबदार हे लोकप्रतिनिधी धरलं जात आपण सुद्धा आपल्या राजकारणाकरता एकमेकांवर वाटेल ते आरोप या ठिकाणी राजकीय करत असतो त्याचा फायदा उरलेले तीन स्तंभ घेतात याचं भान सुद्धा आपण कधी कधी विसरलोय आणि म्हणून आज प्रशासकीय राजवट या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे या प्रशासकीय राजवटीमध्ये काय काय त्या ठिकाणी हैदोस है घातले जात आहेत ते एकदा तपासून बघा किती नुकसान झालंय ते एकदा बघा जनहिताची कामं किती होत आहेत ते एकदा बघा प्रशासकीय अधिकारी कोणकोणत्या प्रकारची टेंडर काढतायत कोणकोणत्या प्रकारची कामं करतायत ते एकदा तपासून बघा अरे कुठे ना कुठेतरी लोकप्रतिनिधी हे जनतेला उत्तरदायित्व होते जनतेला कुठे ना कुठेतरी ते दे अन्सरेबल होते जनता त्यांच्या दरवाजा जाऊन बसू शकते त्यांना प्रश्न विचारू शकतात एखाद्या मंत्र्याला मी रस्त्यात सुद्धा एखादं काम सांगू शकतो प्रश्न विचारू शकतो अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये बाहेर जाऊन सुद्धा अधिकारी एखाद्याला आत घेईल की नाही हे त्याच्या लहरीपणावर अवलंबून असतं त्याच्या लहरीपणावर अवलंबून असतं लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर मी लोकप्रतिनिधी आहे म्हणून मी सांगत नाही परंतु लोकप्रतिनिधी हा जनतेला सरळ सरळ त्या ठिकाणी कुठेही तो उपलब्ध होऊ शकतो जनता त्याला कुठेही जाब विचारू शकते प्रश्न विचारू शकते काम सांगू शकतात परंतु प्रशासकीय अधिकारीला ते सांगण्याचं धाडस होणार नाही तुमच्या आमच्या फोन प्रशासकीय अधिकारी कधी कधी घेत नाहीत साधा हवालदार ना घेत नाही तलाटे घेत नाही ग्रामसेवक सुद्धा सरळ सांगतो जर आपण बोलवलं तर मी तुम्हाला माझ्या बॉसनी त्याचा बॉस कोण बीडीओ गटविकास अधिकारी माझ्या बॉसनी सांगितलं तर मी तुमच्याकडे जाईन माझ्या बॉसने मला सांगितलं तर मी उत्तर देईन काय लोकशाहीमध्ये अधिकार आहेत लोकप्रतिनिधींना लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी अधिकार फक्त या ठिकाणी कायदे काएड़ करण्याचे आहेत आणि ते कायदे ते कायदे कायदे तुम्हाला राबवता आले पाहिजेत अशा प्रकारचे ते कायदे असले पाहिजेत अधिकाऱ्यांच्या सोयीचे कायदे करून तुम्हाला जनतेला न्याय देता येणार नाही जनतेला न्याय देता येणार नाही आणि म्हणून तीन पेक्षा कमी नाही आणि पाच पेक्षा जास्त नाही ही प्रभाग रचना आपण केली हे वरपासून खालपर्यंत चालत आले आता नामदार मनोहर जोशी सर स्वर्गवासी झाले त्यांनी मेरीन कौन्सिल एक संकल्पना आणली मी एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून या सभागृहामध्ये आहे आणि ज्या वेळेला विधेयकावर चर्चा होते ते कुठलंही विधेयक असू दे मी जातीनिशी सभागृहात बसतो मी मुद्दाहून ऐकत असतो मी मुद्दाहून वाचत असतो पण गेल्या तीन चार अधिवेशन चार अधिवेशन दोन हजार बावीस पासून मी पूर्णपणे अस्वस्थ आहे या सभागृहामध्ये कायद्यावर चर्चाच होत नाहीये मला वाटतं दुसरे मंत्री मोदी बसलेले आहेत सुरेशरावजी खाडे ते पण बहुतेक आपला कायदा पण आता पास करून घेण्याच्या मनस्थिती दिसत त्यांची बॉडी लँग्वेज दिसते खरं किती खोट किती मला माहीत नाही त्यांनीही आताच मांडला यांनी आताच मांडला एक महिन्यापूर्वी कायदा मांडायचा एक मिनिटापूर्वी आणि दुसऱ्या मिनिटाला पास करून घ्यायचं कसलं हे विधिमंडळ कसलं हे विधिमंडळ सदस्यांनी कधी वाचायचं कसलं हे कायदे मंडळ हे कायदे मंडळ का हे विधिमंडळ अरे हे एखाद्या पक्षाची तुम्ही कचेरी चालवताय अशा पद्धतीने हे विधिमंडळ चाललंय हे माझ्यासारख्या माणसाला अति वेदना देणारं काम आहे वेदना देणारं काम आहे याच्यातून फार मोठ्या काय अडवणुकीच्या वगैरे गोष्टी आम्हाला करण्याची गरज नाहीये हे उद्योग पूर्वी पण झालेले आहेत त्याचा रिझल्ट काय तो लागायचा लागलेला आहे काय नवीन त्याच्यामध्ये काय नाहीच आहे मला वेदना फक्त एवढ्याच आहेत की अशा पद्धतीनं हे कायदे मंडळामध्ये कायद्यावर चर्चा किती होते आणि होते की नाही होते हे एकदा कधीतरी कळलं पाहिजे <coughs> म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वेदना आहेत न मला इथं उभं राहण्याचं काही कारणच नव्हतं खरं सांगायला गेलं काहीच कारण नव्हतं मग अशी पण मी सांगितलं आमच्या विरोधी पक्षनेते नाही भाऊ पटोलेंनी सांगितलं की प्रश्नोत्तरचा पाच झाला नाही मी झटको घाली बसून बोललो प्रश्नोत्तरचा पास झाला नाही याचं वाईट वाटायचं कारण नाही पण लक्षवेधी लागल्या नाही ह्याचं वाईट वाटलं पाहिजे सर्वसाधारणपणे एका दिवशी तीन किंवा चार बाळासाहेब पाटील लक्षवेधी लागायच्या अगदी शेवटच्या दिवशी असतील तर सात आठ दहा लक्षवेधी लागायच्या पण आता एका दिवशी पस्तीस पस्तीस लक्षवेधी पूर्वी एखाद्या दिवशी न लागलेली लक्षवेधी ती जर चर्चेला आली नाही तर ती दुसऱ्या दिवशी चर्चेला यायची पण संपूर्ण अधिवेशन संपलं त्या सदस्याने जी गोष्ट लक्षात आणून दिली तरी सुद्धा त्या सदस्याची लक्षवेधीवर चर्चा होत नाही सभागृह चाललंय कोणत्या दिशे दिशे दिशेनं सभागृह कोणत्या दिशेनं चाललंय आणि म्हणून हे सभागृह चुकीच्या दिशेने नेऊ नका ठीक आहे आम्ही संख्येनं कमी आहोत पण संख्येनं कमी असलं असलं तरी आमच्या बाजूला काहीतरी अनुभव आहे तुमच्याही बाजूला सचिव काही जुने जाणते अनुभवी सचिव आहेत कधीतरी त्यांच्याकडे चर्चा करा त्यांना कधी या महाराष्ट्राच्या विधिमंडळाची उच्च परंपरा त्यांनी तुमच्या माझ्यासारख्या अनेक लोकप्रतिनिधी बघितलेले आहेत अनेक अध्यक्ष बघितलेले आहेत अनेक सरकार बघितलेली आहेत ते कसं चालत होतं ते कधीतरी समजून घ्या आणि महाराष्ट्राच्या सर्वोच्च स्थानी आपण आहात या विधिमंडळाचा महाराष्ट्रामध्ये वेग देशामध्ये एक वेगळा मान सन्मान आहे वेगळी अगद्या या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये बघण्याची प एक संपूर्ण देशाला आदराची भावना आहे ती भावना मोडीत काढू नका एवढंच तुम्हाला सांगतो लोकस या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका केवळ नगरपालिका महानगरपालिका नाही तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पण थांबलेल्या आहेत ग्रामपंचायतीच्या निवडणुका होतात आमदारजीच्या निवडणुका होतात खासदारजीच्या निवडणुका होतात सोसायट्यांच्या निवडणुका होतात बँकांच्या निवडणुका होतात मला कळत नाही की हे रिजर्वेशनचा काय तिथंच तेवढं बाकीच्या ठिकाणी लागू होत आहे मग जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका महानगरपालिकेला का लागू होत नाही याचा काही कोड मला काही सुटलं नाही त्याबद्दल जर काही सांगितलं असतं तर आम्ही काही समजू शकलो असतो आणि म्हणून अध्यक्ष महोदय हे अशा प्रकारचं विधेयक अनेक वेळा येऊन गेलं अनेक वेळा विधेयक गेलं मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगेन की आज जवळजवळ अधिकृतपणे दोन हजार अकरा नंतर आपल्याकडं जनगणना झाली नाही परंतु दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे अठ्ठेचाळीस टक्के जनता ही आता शहरामध्ये राहते परंतु अधिकृतपणे जर फ्लोटिंग पॉप्युलेशन वगैरे जर बघितलं तर अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत जनता ही आता शहरामध्ये राहायला आलेली आहे बासष्ट साली बहात्तर टक्के जनता ही ग्रामीण भागामध्ये राहत होती आणि अठ्ठावीस टक्के जनता ही शहरात राहत होती आज अठ्ठावन्न टक्के जनता शहरात राहते आणि बेचाळीस टक्के फक्त शहर ग्रामीण भागामध्ये राहते माझ्यासारख्यातच एखादा मतदारसंघ असेल की ज्याला शहर येत नाहीये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे माझाच थोडा मतदारसंघ असा आहे की ज्याला अजिबात शहर नाही असा एकमेव मतदारसंघ आहे पण आता या तिथे बसलेल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी मला वाटतं बहुतांश आमदारांना आता शहर आहे आणि म्हणून या शहरातून इथल्या लोकप्रतिनिधीना जनतेला कशा पद्धतीनं सोयी सुविधा देता येतील ह्याच्याकरता अधिकार त्यांना कसे मिळतील याचा जास्ती जास्त विचार करावा मी माझ्या संपूर्ण राजकीय जीवनामध्ये या सभागृहातून कुठल्याच मंत्र्यावर वैयक्तिक आरोप केलेले नाही कुठल्याच मंत्र्यावर तू भ्रष्टाचारी आहेस तू चोर आहेस तू लुच्छ आहेस तू लपंग आहेस अशा प्रकारचा शब्द व्यक्त केलेला नाही कधीच नाही म्हणजे असला तरी केलेला नाही मी माझ्या वैयक्तिक कुठल्याही गोष्टी करता सभागृहाचा वापर कधीच करू करून घेत नाही परंतु आता हे फार व्हायला लागलंय डोक्यावरून पाणी जायला लागलंय कुठेतरी वाईट पाणी घेण्याची वेळ आता आलेली आहे आणि म्हणून या कायद्याच्या निमित्तानं मी सांगतो की अजूनही महाराष्ट्र हा महाराष्ट्र राहायला पाहिजे या महाराष्ट्राचा आदर्शने अनुकरण देशातल्या इतर भागानं केला पाहिजे अशा पद्धतीचे विचार या सभागृहाच्या माध्यमातून बाहेर जावेत न पेक्षा आता या सभागृहाचा वापर अध्यक्ष मोदय दोन मिनिट या सभागृहाचा वापर वैयक्तिक हिशेब चुकते करण्याकरता व्हायला लागलाय मी पहिल्यांदा बघतोय वैयक्तिक आपल्यासारखा माणूस अध्यक्ष म्हणून बसतो एखादा सदस्य इथं येतो कोणावर तरी आरोप करतो आणि आपण वरून आदेश देऊन टाकतो ह्याची एसआयटी लावा ह्याची चौकशी लावा अरे हे मी बघितलं नाही कधी हे कधी बघितलं नाही अध्यक्ष महोदय आणि म्हणून अध्यक्ष बिलवर बोला बिलवर बिल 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 बोला बिल बिलावर बिला। कन्क्लूड करा बिला। अध्यक्ष महोदय तुम्ही पण सिनियर आहात बिलावर बोलत असताना अनेक विषय बोलले जातात मी शेवटचा दिवस आहे दिवस गोड करावा गोड करावा शेवटचा दिवस हा गोड करावा दिन गोड करावा काय करू इथे बघून बोलत नाही अधिवेशन बोलत नाही कनक्लूड बिलावर बिलावर मला तुम्ही चौतीस खाली थांबवू शकत नाही थांबतो मी मी कुठे तुम्हाला तेही थांबवता येणार नाही तुम्हाला आणि म्हणून अध्यक्ष महोदय मुद्दा एवढाच आहे विधेयक फार मोठं नाहीये पण या विधेयकाच्या माध्यमातून विधिमंडळाच्या कामकाजाकडून काय अपेक्षा का आहेत महाराष्ट्राच्या हे मी मांडण्याचा प्रयत्न केला वाईट वाटायचं काही कारण नाही परंतु सभागृहाला अकॅडमिक डिस्कशन आवडतच नाही अकॅडमिक डिस्कशन नको एकमेकाचे हे हेवे काढले एकमेकाचा सूड उगवला सरकारी यंत्रणा त्याच्या विरोधात कशी वापरली अरे काय चाललंय का या महाराष्ट्रामध्ये आणि म्हणून अकॅडमिक डिस्कशनच्या संधीच मिळत नाही आणि म्हणून या विधेयकाच्या माध्यमातून मी सांगितलं आणि म्हणून मंत्री महोदय आम्ही काय तुम्हाला हे विधेयक मागे घ्या वगैरे सांगणार नाही याच्यात काय नवीन काय नाहीच आहे दोन हजार पंधरा दोन हजार सतरा दोन हजार एकोणीस दोन हजार बावीस सांगितलं दो त्याच्यामध्ये दोन हजार फक्त मिल एका मिनिटापूर्वी हे इंट्रोड्यूस करायचं आणि एक मिनिटामध्ये त्याला मंजुरी घ्यायची एवढी अर्जन्शी काय घाई काय त्याच्यातून मागचे अनुभव काय हे जर सांगितलं असतं तर अधिक बरं झालं असतं परंतु मी एवढंच सांगतो की लोकप्रतिनिधींचे हक्क दिवसागणिक कमी करू नका लोकप्रतिनिधींचे हक्क दिवसा घेणे जेवढे कमी कराल तेवढी लोकशाही अडचणी येईल तेवढं प्रशासन मुज होईल ते होऊ देऊ नका एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी काय विरोध करायला मी सुरुवातीला बोललो पण विरोध करून काय फायदा नाही आणि पाठिंबा देऊन काय पाठिंब्याची काही गरज नाही कारण विरोध करायचा का असता तर एक मिनिटापूर्वी आला असतं कशाला एक मिनिट मंजुरी झाला असतं कसं पण भविष्यामध्ये हे कायदे मंडळ आहे इथे कायदे करण्याकरता म्हणून जास्ती जास्त वेळ दिला जावा अशी अपेक्षा व्यक्त करतो थांबतो धन्यवाद जय महाराष्ट्र सम... तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी